Ritesh sir, भाऊ नाहीये तिथे. बरं, आपण बघूया भाऊ या दारातून बाहेर येतात काय? कोणा कोणाला वाटतंय की भाऊ या दारातून बाहेर येतील? प्लीज सांगा. <laughs> ओके, सो रितेश सर तुम्ही आहात का? नाही, रितेश सर या दाराच्या मागेही नाहीये. सो बघूया आपण पुढचे दार. भाऊ तुम्ही इथे तरी आहात का? रितेश सर, भाऊ, भाऊ दार उघडा. नवीन वर्ष आता सुरू झालंय आणि ह्या वर्षातली ही सगळ्यात मोठी बातमी आहे. सगळ्यात मोठा, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा reality show येतोय, Big Boss Marathi season six. चला तर मग सुरुवात करूया बिग बॉस सीझन सिक्सच्या या प्रेस कॉन्फरन्सला. Big Boss Marathi co powered by Danube Properties आणि Santoor soap, special partners M Y K, Titangrade tile advice, Pitambari dishwash gel, Poona Gadgil and Sons, Gemini cooking oil आणि cotton cake, associate sponsor society. उन्हाळा संपला की ज्या आतुरतेने आपण पावसाची वाट बघत असतो त्याच आतुरतेने आपण सगळेजण बिग बॉसच्या नवीन नवीन सीझनची सुद्धा वाट बघत असतो. म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, कलाकारांपासून ते पत्रकारांपर्यंत सगळेच मराठी बिग बॉसची वाट बघत असतात. म्हणजे मला असं सांगायला आवडेल की तुम्ही पत्रकार तर महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे ते राजकारण सोडून तर आपण सगळे बिग बॉसच्या घरात त्या राजकारण सुरू असणार आहे याची चर्चा जास्त असते, नाही का? आमच्या सीझनला तर आम्ही आमचे नवीन नवीन खेळ खेळत राहिलो, पण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आम्हा सगळ्यांना पोहोचवलं ते तुम्ही सगळ्यांनी, आणि तेही अगदी गुलीगत पद्धतीने. So thank you so much. तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. आमचा जो सीझन होता मागच्या वर्षीचा सीझन, तो खूप गाजला वाजला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजला. पण बिग बॉस मराठी म्हणजे नाविन्य. जे कालपर्यंत घडलं त्याच्याहूनही जबरदस्त असं दुसऱ्या दिवशी घडत असतं.
आधीच्या सीझन पेक्षा नवा सीझन वरचढ कायम ठरत असतो, कारण इथे दरवर्षी नवा बाज नवा अंदाज पाहायला मिळतो. त्यामुळे गेल्या वर्षीचा सीझन तर भारी झालाच, पण या वर्षीचा सीझन होणार आहे लय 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 भारी, सगळ्यांना वेड लावणार. तो कसा असेल नक्की? यंदाचं बिग बॉसचं घर कसं असेल? कोण कोण दिसणार आहे बिग बॉसच्या घरात? या सगळ्याच गोष्टींवर आज आपण गप्पा मारणार आहोत. यंदा इथे अनेक दारं दिसत आहेत तुम्हाला, आणि आता येता येता त्याचा एक्सपिरियन्स सुद्धा आलाच असेल. आणि येणाऱ्या प्रत्येकाच्या नशिबाचं दार पालटणार आहे यावर्षी. म्हणजे नेमकं काय होणार आहे? खरं तर या गोष्टीची मला काय, तुम्हाला काय, अख्ख्या महाराष्ट्राला उत्सुकता आहेच. पण सध्या मी वाट बघतीये बिग बॉस मराठीचे डॅशिंग, दमदार, अफलातून, जबरदस्त असे होस्ट म्हणजेच अर्थातच महाराष्ट्राचे लाडके भाऊ ritesh deshmukh यांची. आणि तुम्हाला कळलंच असेल की यंदा आपल्या बिग बॉसच्या घराला शेकडो दारं असणार आहेत. अर्थात इथे तुम्हाला सगळी दारं दिसतायतच, पण आता तुम्हाला काय वाटतंय, भाऊ नक्की कोणत्या दारातून आत येतील? रितेश सर, भाऊ नाहीये तिथे. बरं, आपण बघूया भाऊ या दारातून बाहेर येतात काय? कोणा कोणाला वाटतंय की भाऊ या दारातून बाहेर येतील? प्लीज सांगा. <laughs> ओके, सो रितेश सर तुम्ही आहात का? नाही, रितेश सर या दाराच्या मागेही नाहीये. सो बघूया आपण पुढचे दार. भाऊ तुम्ही इथे तरी आहात का? रितेश सर, भाऊ, भाऊ दार उघडा.
तसं तर आपल्या एंट्रीचे सगळेच वाट बघतात, पण मी ठरवतो एंट्री कधी आणि कुठून घ्यायची. आता तुम्ही सगळे जमलाच आहात, थांबलाच आहात, तर तुमचा हा भाऊ तुम्हाला नाराज नाही करणार. मी येणार आणि नशिबाचा गेम पालटणार. अहो इकडे तिकडे काय शोधताय? हे बघा, मी ह्या दारातून येतोय.
अरे आला रे आला, आपला भाऊ आला.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया बिग बॉस मराठीचे रॉकी बॉस रितेश विलासराव देशमुख.
मागचा सीझन वाजवलाय, यंदाचा गाजवायचा आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सर, एकदम धमाकेदार आणि बहारदार एंट्री होती तुमची आणि तेही दारात. रितेश सर.
नमस्कार. बिग बॉस सीझन सहा तर्फे मी तुम्हा सगळ्यांचं इथे स्वागत करतो. जान्हवी, परत एकदा बिग बॉसच्या स्टेजवर भेटून मला फार बरं वाटलं.
Yes sir. मलाही सर तुमचं खूप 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 स्वागत आहे.
Thank you.
बापरे, गेल्या वर्षी सर म्हणजे मी प्रत्यक्षात तुमचं प्रेमही अनुभवलंय, तुमचा रागही अनुभवलाय खूप जास्त. सो आजही ना सर सीझन संपलाय तरीही शनिवार रविवार आला की असं कधी कधी वाटतं की तुम्ही टीव्हीतून बाहेर याल आणि आता मला ओरडाल, कारण की कौतुकापेक्षा ओरडा जास्त काढलाय.
अहो, त्यात माझा दोष नाहीये. तुम्ही जे टीव्हीवर करणार तसंच मी वागणार ना. म्हणजे तुम्ही जर असं काही केलं असतं ज्याच्यामुळे मला ओरडावं लागलं नसतं तर मी तसा वागलो असतो.
हो सर, पण कौतुकही केलंय तुम्ही.
कौतुकही भरपूर केलं तुमचं. मी
येस सर, येस सर, खरंच मी खूप मिस करते आणि खरंच मला आवडेल.
परत यायचं तुम्हाला?
नाही नाही, मला खरंच आवडेल, कारण की बिग बॉस हा शो खूप मनापासून, म्हणजे मी खूप इमोशनल होते बिग बॉस हे नाव ऐकलं तरी सर, आणि मला खूप ते दिवस आठवतात, केलेल्या चुका आठवतात आणि तुमचं ओरडणं आठवतं. <laughs> मी खूप मिस करते सर ओव्हरऑल सगळंच सगळंच सगळंच. आणि ॲक्च्युली बिग बॉस हा शो तुम्ही माग मागच्या वर्षी होस्ट केलात आणि खूप कमालीचा एक्सपिरियन्स होता आणि तेव्हाही खूप धक्के बसले आम्हालाही, कारण की माहीत नव्हतं, कारण की तुमचा हा स्वभाव जगात कोणीही बघितला नव्हता आणि तो जवळून.
माझा हा स्वभाव मी सुद्धा पाहिला नव्हता.
सर, आता महाराष्ट्राचं नवीन सीझन येतोय आणि खरं तर मनोरंजनाचं महाद्वार उघडणार आहे, महाराष्ट्राचं तुफान घराघरात येणार आहे आणि खरं तर हे ऐकलं आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडलाय. तारीख समजले काय आहे, वेळ समजले काय आहे आणि बिग बॉस मराठी म्हणजे नेहमीच वेगळं पण असतं. अगदी घराच्या लुकपासून ते दिसणाऱ्या सगळ्या कंटेस्टंट पर्यंत सगळंच काय काय आपल्याला नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहेत. सो घर तयार आहे आणि कंटेस्टंटही ठरलेच असतील. तर प्लीज सांगा ना सर, यावेळी कोण कोण असणार आहे बिग बॉसच्या?
नाही, खरं म्हणजे फार म्हणजे जवळपास सगळ्यांचा असा गैरसमज आहे की जे कंटेस्टंट येते ते मला माहिती असतात कोण आहेत ते. तुम्ही जसं मला विचारता तसं मी बॅकस्टेज विचारता कोण आहे, मला मला तरी सांगा, मला तरी सांगा. तरी पण मला मला असं वाटतं की ज्या दिवशी कंटेस्टंट घराच्या आत जाते त्या दिवशीच मला कळेल ते आहे.
तुम्हाला
पण मी पण अतिशय तुमच्या एवढाच उत्सुक आहे हे ओळखून घेण्यासाठी की आत घरात कोण कोण जाणार आहे, कारण ह्या वर्षीचं सीझन खरंच प्रचंड एक्साइटिंग असणार आहे. बिग बॉस मराठी आणि कलर्स ची जी क्रिएटिव्ह टीम आहे त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे.
हो हो
काहीतरी नक्कीच कुठल्याही लँग्वेजेसमध्ये बिग बॉसच्या ज्या ज्या भाषेत सीझन होतो जे घडलं नाही ते ह्या सीझनमध्ये घडणार आहे. जसं गेल्या वर्षीसुद्धा मला वाटतं की जेव्हा बिग बॉस सीझन चालू होता मराठी, त्यावेळेस माझे कितीतरी हिंदी भाषिक मित्र होते जे बिग बॉस पाहायचे आणि फिल्म इंडस्ट्रीमधले मित्र होते, ते मला फोन करायचे की बाबा एवढं इंटरेस्टिंग सिच्युएशन्समध्ये मराठी सीझन होतोय का, लोकांना कंटेस्टंटना घेऊन जात आहेत, ते आपल्याला कसं इथं म्हणता येत नाही की दुसरे सीझन पाहतात कारण दीपक बसलेले आहेत म्हणून, पण पण मला वाटतं की एक वेगळी ओळख मराठीनी गेल्या वेळेस सोडली होती टी व्हीवरती, त्याच ओळखेला आपण आता अजून थोडं पुढे घेऊन जातो.
sir, Bigg Boss Marathi season सहाचा त्या प्रोमोचा डायलॉग म्हणजेच गेल्या वर्षी गाजवलंय, या वर्षी वाजवणार, हा तुमचा डायलॉग सोशल मीडियावर तुफान गाजतोय. खूप साऱ्या रील्स होतात आणि प्रोमोलाही खूप छान प्रतिसाद मिळालाय. सो मला असं विचारायचं की ह्या सीझनसाठी नक्की तुम्ही काय तयारी केली आहे आणि इतकी मोठी जबाबदारी पेलताना नक्की काय भावना आहेत तुमच्या मनात?
मी जसं म्हणालो की मी अतिशय एक्सायटेड आहे बिग बॉस सीझन सहा होस्ट करण्यासाठी आणि गेला सीझन माझा म्हणजे माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, मला खरंच भरपूर आवडला तो प्रवास, हा छान होता. तुम्ही कंटेस्टंट्स तुमच्यामुळे सगळ्यांमुळे, तर I I am hoping की ह्यावेळेस सुद्धा एक्सायटिंग कंटेस्टंट येतील, एक्सायटिंग गोष्टी घडतील.
हो सर.
तयारी तशी मी काहीच केलेली नाही आहे, जसं गेल्या वेळेस आलो तसंच मी येणार आहे. आणि काय की मी रिॲक्टिव्ह पर्सनॅलिटी आहे. बिग बॉसचा जो होस्ट असतो, जे आठवडाभर घडलंय त्याच्यावरती तो रिॲक्ट करणार आहे. जोपर्यंत ते ॲक्शन्स घडणार नाहीत तोपर्यंत होस्ट काहीच रिॲक्ट करू शकत नाही. म्हणून तयारी तशी काहीच नाही आहे.
हो सर.
मला वाटतं की एक्साइटिंग शो होणार आहे आणि त्याच्यात मी पण एक प्रेक्षकच आहे. बिग बॉस होस्ट सुद्धा एक प्रेक्षकच असतो आणि आम्ही पण तुमच्यासारखेच टी व्ही पाहतो, शोज पाहतो. नंतर मला फक्त एवढी संधी मिळते की मी त्यांच्यावर पर्सनली रिॲक्ट करू शकतो.
Yes sir. आणि तुम्हाला काय वाटतंय, जे स्पर्धक येणार आहेत त्यांच्या स्ट्रॅटर्जीमध्ये काय फरक असेल? म्हणजे आम्ही जसा गेम खेळलो तसंच ते खेळतील का? काय वाटतंय तुम्हाला?
नाही, कसं आहे ना की स्पर्धक हा विचार करतात की गेल्या सीझनमध्ये काय चाललंय, काय होणार आहे, किंवा कुठल्या गोष्टी केल्यामुळे त्यांना ओरडा मिळाला किंवा कुठल्या गोष्टी केल्यामुळे पब्लिकचा सपोर्ट मिळाला, या सगळ्या गोष्टीचा विचार ते करून येतात. पण त्याच्यापेक्षा जास्त हुशार आमची क्रिएटिव्ह टीम आहे.
तुम्ही जो जो विचार करून येणार आहात त्याच्यावरती कसं त्यांना, म्हणजे कसं आहे की नेले पे धैला ज्याला म्हणतो तसं ते विचार आमची क्रिएटिव्हिटी पण करत आहे.
येस सर. तुम्ही हेही म्हणाल की चकवा देणार.
चकवा नक्कीच देणार.
येस,
आणि प्रत्येक स्टेपला, प्रत्येक एपिसोडला, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन घडणार आहे. जसं ह्या स्टेजवरती तुम्ही पाहताच की एवढी दारं आहेत, याच्यापेक्षा कितीतरी जास्त दारं घरी असणार आहेत. प्रत्येक दारापाठीमागं काहीतरी गोष्ट घडेल आणि ती गोष्ट तुम्हाला जेव्हा तुम्ही शोमध्ये याल त्यावेळेसच ती कळेल.
नक्कीच. म्हणजे चकवा देऊन महाराष्ट्राचा थकवा नक्कीच घालवणार आहे हा शो, एवढं तरी नक्कीच. बरं, यंदाच्या घरात ना खूप रहस्यमयी दार आहेत, आता आपण स्टेजवर पण पाहतोय, ती दारं नक्की सरप्राईज देतील की धक्का देणार आहेत, तुम्ही काय सांगाल? म्हणजे या वर्षीचे स्पर्धक गेम प्लॅन्स करून येतील, स्ट्रॅटर्जीज असतील आणि त्यांच्या स्ट्रॅटर्जीमध्ये काय उलथापालथ असेल, काय वाटतं?
मला वाटतं की कसं आहे की प्रत्येक वेळा एखादा कंटेस्टंट काहीतरी विचार करून येतो की मी आता ह्या ही स्ट्रॅटेजी वापरणार आहे, परंतु प्रत्येक दारा पाठीमागे मला असं वाटतं की काही सुखद धक्के असतील, काही जोरदार धक्के पण मिळतील.
हम्म.
सरप्राईजेस तर भरपूर असणारच आहेत. दार म्हटले की दारापलीकडे काय आहे याची उत्सुकता जेवढी आपल्याला असेल प्रेक्षक म्हणून, तेवढीच कंटेस्टंट म्हणून त्यांना पण असेल. आणि प्रत्येक दार एकाच दिवशी नाही उघडणार आहे, ते हळूहळू कधी दहाव्या दिवसाला हळूहळू धक्के बसणार, पण जोरदार धक्के बसणार.
हळूहळू हळूहळू धक्के बसणार आहेत. नक्कीच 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 सर. आणि त्या धक्क्यांवर तुमचा कसा रुबाब दिसणार आहे? तुम्ही मागच्या वेळीपेक्षा अजून जास्त चिडणार आहात की काय होणार आहे नक्की, की लाड करणार आहात सर?
अहो, माझं चिडणं माझं चिडणं तुमच्यावर अवलंबून आहे. तर मला वाटतं कंटेस्टंट जसे बिहेव करतील तसं आम्हाला डिरेक्ट करावं लागेल.
हो सर,
आणि काय आहे की होस्ट म्हणजे तुम्ही कंटेस्टंटच्या जीवनात जास्त इन्व्हॉल्व पण होऊ शकत नाही, कारण का त्यांचा तो प्रवास त्यांचा असतो, तो प्रवास होस्ट म्हणून तुमचा नसतो.
हो सर.
आणि मला वाटतं की करेक्टिव्ह मेजर्स, थोडंफार गायडन्स आणि एकच कम्युनिकेशन आहे कंटेस्टंटमध्ये होस्टमध्ये, त्यामुळे बाहेर काय चालू आहे त्यावेळेस त्याची सगळी माहिती आम्हाला असते.
हो.
आणि काय आहे की आज फक्त टी व्हीवरचे प्रेक्षक नव्हे तर सोशल मीडियावरती एवढ्या प्रतिक्रिया येतात लोकांची, प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव असतो. प्रत्येकाला वाटतं की नाही नाही होस्टनी हा प्रश्न विचारला पाहिजे का, ही बरोबर होती का, हा बरोबर होता, ह्यानी हा चुकीचा वागला का, ह्या चुकीच्या वागल्या नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी ॲनालाइज करून मला वाटतं की एक शोची एक दिशा असते, ती घेऊन पुढे जाण्याचं काम होस्टचं असतं आणि ते आमची क्रिएटिव्ह टीम आणि आम्ही बसून ठरवतो.